यानंतर महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महामहिम राज्यपाल कोश्यारीजी, नामदार रामदास आठवलेजी, सुभाष देसाईजी, एकनाथराव शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, चंद्रकांतदादा पाटील, प्रकाश जावडेकरजी, प्रवीण दरेकरजी, गिरीश बापटजी, पुण्याचे प्रथम नागरिक मुरलीधर मोहोळजी, पिंपरी चिंचवडचे प्रथम नागरिक माई ढोरेजी, सर्व सन्माननीय उपस्थित लोकप्रतिनिधी, सर्व उपस्थित असणारे बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, देशाचे पंतप्रधान सन्माननीय Narendra Modi साहेबांचं महाराष्ट्राच्या शैक्षणिक सांस्कृतिक राजधानीमध्ये, ऐतिहासिक पुणे नगरीमध्ये पुणेकरांच्या वतीनं, राज्याच्या तमाम जनतेच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. सन्माननीय पंतप्रधानांच्या हस्ते आज आपल्या पुण्यनगरीमध्ये पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये अनेक महत्त्वाच्या प्रकल्पाचं भूमिपूजन आणि उद्घाटन झालेलं आहे. अनेक वर्ष आपल्या सगळ्यांची इच्छा होती की हे प्रकल्प पूर्णत्वाला जावेत किंवा कुठंतरी त्याची सुरुवात व्हावी. ही सर्व विकास कामं पुणे पिंपरी चिंचवड शहराच्या पायाभूत सुविधात, शैक्षणिक सांस्कृतिक वैभवात भर घालणारी अशा प्रकारची कामं आहेत. या विकास कामांच्या भूमिपूजन, उद्घाटन, लोकार्पण सोहळ्याच्यासाठी स्वतः आदरणीय पंतप्रधान साहेब इथं उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने, राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने त्यांचे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या जनतेच्या वतीनं मनापासून आभार देखील मानतो. सन्माननीय Narendra Modi साहेबांनी आपण ज्यांना आदर्श मानता, ज्यांनी देशात पहिल्यांदा रयतेचं राज्य, शेतकऱ्यांचं स्वराज्य निर्माण केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी घडवलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांची ही भूमी. पुण्याच्या याच मातीत 350 वर्षापूर्वी राजमाता जिजाऊ मासाहेबांनी बाल शिवबांच्या हस्ते सोन्याचा नांगर चालून पुण्याच्या पुनर्वसनाचा शुभारंभ केला होता. राजमाता जिजाऊ मासाहेबांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं ते कार्य, राष्ट्रनिर्मिती लोकसेवेचा तो वारसा पुढे नेण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न सुरू आहे. आमच्या प्रयत्नांना पंतप्रधान म्हणून आपण वेळोवेळी सहकार्य केलं त्याबद्दल देखील मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. पुणेकरांच्या सहनशीलतेला खऱ्या अर्थाने दाद दिली पाहिजे.
10 जूनला पुणे महानगरपालिकेने पहिल्यांदा ठराव केला की आपल्याला पुण्याला मेट्रो पाहिजे, परंतु त्याला 12 वर्ष जवळपास ती सुरू करायला लागली. मधल्या काळामध्ये काही सन्माननीय लोकप्रतिनिधींच्या हट्टापायी ती एलिव्हेटर करायची का ती अंडरग्राऊंड करायची ह्याच्यातच वेळ बराच काळ गेला. परंतु त्याच्यानंतर काही कठोर भूमिका गडकरी साहेबांनी स्वीकारली आणि त्याच्यानंतर आपल्या मेट्रो रेल्वेला कुठंतरी त्या ठिकाणी सुरुवात झाली. मला एका गोष्टीची मान्यच करावी लागेल, पुणेकर आणि पिंपरी चिंचवडकरांना खरोखरीच ह्या मेट्रोच्या कामाच्या मध्ये खूप काही त्रास सहन करावा लागला. त्याच्यामुळे मी तुमच्या सहनशीलतेला मनापासून दाद देतो. अजूनही काही काळ आपल्याला तो त्रास सहन करावा लागणार आहे, कारण अशा प्रकारची कामं वर्षानुवर्ष पुढे ती चालत असतात. त्याच्यामुळं आपल्याला काही काळाकरता अजून ते सहन करावं लागेल. एकंदरीतच आज स्वतः पंतप्रधानांनी तिथं तिकीट काढून आपण आजच दुपारी ही रेल्वे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये 10 रुपये आणि 20 रुपये अशा तिकिटाचा दर ठेवून 12 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये ही सेवा सुरू करतोय. मला आपल्याला एक गोष्ट पंतप्रधान महोदयांना सांगायची, महाराष्ट्रात पहिली मेट्रो आपण मुंबईमध्ये 2014 मध्ये अंधेरी ते घाटकोपर या मार्गावर सुरू केली. त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगांनी 2006ला भूमिपूजन आणि 2014 मध्ये पहिली मेट्रो सुरू झाली. नागपूरची मेट्रो आपल्या शुभ हस्ते ऑगस्ट 2014ला सुरू झाली, भूमिपूजन झालं आणि ती मेट्रो 2019 मध्ये सुरू झालेली आहे. सन्माननीय पंत